अभिनेते मनालाच नाही पाहिजे कारण ही मूर्खाची एक पैदा झालेली पिलावळ ही असली की जी छत्रपती शिवरायांवरती सुद्धा त्यांच्या मोहिमांवरती सुद्धा संशय घेते म्हणजे ही बाब बाबे असल्याचे थोबडं फोडणं गरजेचं आहे आता इथून पुढच्या काळात आम्हीच आता ही मोहीम हातात घेणार की महापुरुषाला कोणी बोलला की हाणायचा डायरेक्ट ते हाताने सोडायचं काय नाही होत महाराजांसाठी जेल भोगायची वेळ आली तरी चालत हाणायचं कारण हे जिजाऊंवरती शिंतोडे उडवतात काही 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 वेळेस हे काही वेळेस संभाजीराजेंवरती शिंतोडे उडवतात हे छत्रपती शिवरायांवरती शिंतोडे उडवतात कारण पाठीमागं काही प्रकार झाला होता एकदा परळीत काही दिवसापूर्वी ह्या धनंजय मुंडेच्या टोळीतल्याच एका पोरानं जिजाऊंवरती घानडे भाषात बोललं होतं तर छत्रपती संभाजीराजेंना ज्याविषयी कुणीतरी क्लिप दाखवली होती कोल्हापूरचे युवराज यांना तर त्यांनी मोबाईल फेकून दिला होता इतकी घाण क्लिप होती म्हणजे यांच्या नियती दुसऱ्यांविषयी अश्या त्यांच्या दैवतांबद्दल आम्ही कधी बोलत नाहीत परंतु हे जाणून बुजून असं बोलतात आता इथून पुढं हे बोलले ना आता महाराजांपेक्षा आम्हाला मोठं कोणी नाही मग तो कलाकार असू नाही सोलापूरकर असू नाही तर ब बदनापूरकर असू यांना यांच्या असे दांडक्याचे रट्टे दे ढोंगणावर यांच्या यांना ठोयचा नाही आता हानी जायचं यांना कपाकप आपल्याला बी मराठा बांधवानो हिंदू बांधवांना आपल्याला व्यास आहे राजांविषयी कोणी बोलत असलं ना आपल्या बापाला नाही बोललो आपण जर सण करत नाहीत ना आपल्या राजाला जर कोणी बोललं तर आता सहन नाही करायचं वारी करायची वेळ आली तरी करायची पण इथून पुढे कोणी बोललं नाही पाहिजे <laughs> आता इथून पुढं त्याने ते माफी मागण ना त्याने आता मी मी काय बोललो बघा बघ माझा स्वभाव कसा आहे मी एखादं मॅटर हातात घेतला की ते कडी लावतात माझं असं इथून पुढे आता जाऊन कुणी बोललं की आता मू सुरू करावं लागतो त्यांच्यावर काही होतच नाही होतच नाही पोलीस स्टेशनला गेलं केस होत नाही त्याला धरून आणत नाहीत काय नाही अरे छत्रपती शिवरायांना बोलल्याच्या नंतर त्याची जमीनच नाही महाराज चार पाच वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बोलल्यावर अहिल्यादेवींवरती बोलल्यावर अण्णाभाऊ साठेंवरती बोलल्यावर जेवढे पुरा महापुरुष आहेत जेवढे काय परत काय नाही नाव घेतलं ते आमचं नाही घेतलं जेवढे महापुरुष आहेत यांच्यावरती जर कोणत्या जातीचा माणूस बोलला कोणत्या धर्माचा बोलला ना जेलला टाकला गेला जमीनच नाही झाली पाहिजे असं तर पाहिजे एवढ्या मोठ्या राजांचं बोललं जातं ते पोरग इतकं घाण बोललं ती आवलात कोणाची होती वाड्या उघडीची जिजाऊवरती बोललं जिजाऊनवरती दोन तीन वर्षाची गोष्ट आहे मला वाटतं ती कुणी उत्तर द्यायचं यांना आम्ही एक नव्हतो ठीक आहे आता एक आहेत आम्ही म्हणजे आम्ही एक नाहीत म्हणून तुम्ही आमच्या अस्मितेवर बोलणार आम्ही तुमच्या देवावर बोलतो का तुमच्या जातीला सुद्धा आहे मग आम्ही बोलतो का आम्हाला माहित नाही का तुमचे बी काय लफडी येत ना राजांवरती बोलल्याला साता सहन नाही करायची इथून पुढं मी तरी नाही करणार इथून पुढं आता बोलला ना टिकुर नाही झाला